नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल दिनांक ४ ऑक्टोबर रोजी बावनवाडी या गावाला सदिच्छा भेट दिली. ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. हनुमान मंदिर, मरियम्मा माता मंदिर आणि दुर्गा माता मंदिरात जाऊन दर्शन घेतले. श्री खुशालराव पाटील माजी सरपंच यांच्या हस्ते सत्कार स्वीकारला. शिक्षणाने आपला कायापालट होतो. वेळेत काम करणे गरजेचे आहे. अनुकरण करणे गरजेचे आहे. समाजात वावरत असताना मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करू नका. मुलांनी २० ते २५ वयोगटापर्यंत स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. तुम्ही कितीही काबाड कष्ट करा, पण तुमची शिक्षणाशिवाय प्रगती होणार नाही. सूर्या इतकेच तेज आपल्यात आहे. वेळेचे महत्त्व आपण सर्वांनी समजले पाहिजे. तुम्ही शासनाचे वाटेकरी होणे खूप गरजेचे आहे. शासनाच्या असंख्य योजना आहेत. बावनवाडीचे महसूल वेगळे होईल असा शब्द देतो. दर्जेदार शिक्षण घ्या. भलं करणाऱ्या आणि शासनाच्या योजना सांगणाऱ्या लोकांना निवडून द्या. आम्ही गावाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, असे यावेळी सांगितले. यावेळी श्री ज्ञानेश्वर वाघमारे जय लहुजी मित्रमंडळ अध्यक्ष, श्री शुभम वाघमारे जय लहुजी मित्रमंडळ उपाध्यक्ष, श्री अंतेश्वर वाघमारे जय लहुजी मित्रमंडळ सचिव, श्री संजय शंकर वाघमारे सरपंच, श्री मारुती श्रीरामे उपसरपंच, श्री व्यंकट किशनराव श्रीरामे माजी सरपंच, श्री बालाजी वाघमारे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
व्यंकटरावजी श्रीरामे करतील.
पण माझ्यासोबत 400 ऑफिसर आम्ही झालो या राज्यात. सगळे दलितांचे, बौद्ध समाजाचे, मुस्लिम समाजाचे, अति गरीब समाजाचे, काही ब्राह्मणाचे बी आहेत, 18 पगड जातीचे. धन्यवाद केला पाहिजे. त्या लहान मुलीला मी बोलायचा प्रयत्न केला, लाजून आली नाही. तिच्या पाठीवर हात फिरवला असता ना, तिचं सोनं झालं असतं. होईल, ऐकून सुद्धा सोनं होईल. काही मान्यवर आमच्या पाठीवर असे हात फिरवले आणि आमच्या जीवनाचं सोनं झालं. तेच जबाबदारी आईवडिलांनी केलं पाहिजे लेकराबद्दल. मी खुशालराव पाटलांना सांगितलं, किती काबाडकष्ट करा, आयुष्यभर मेहनत करा, तुमचा उत्कर्ष होऊ शकत नाही. जास्तीत जास्त काय होईल, एखादं घर बांधाल, लेकरांचे लग्न कराल, छोटं मोठं काहीतरी कराल, पण तुमचे लेकरं तुम्ही घडवले, तुमच्या घरी कोणी तलाठी झाला, कोणी शिक्षक झाला, कोणी पोलीस झाला, कोणी ग्रामसेवक झाला, ते घर कितीतरी पटीनं पुढे निघून जाते.